नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपादृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे महिन्यातील चौथा गुरुवार, तर हा दोन हजार चोवीसमधला पहिलाच गुरुवार आहे. त्याचबरोबर या दिवशी कालाष्टमी सुद्धा आलेली आहे. यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे, यामुळे आपण उद्या माता लक्ष्मीची ही पूजा करणार आहे. त्याचबरोबर गुरुवार आहे, गुरुवार असल्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा आपण पूजा करणार आहे. या दिवशी कालाष्टमी आलेली आहे, त्यामुळे आपण कालभैरवाची सुद्धा सेवा करणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. तर बघा, उद्या आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे सर्व दुःख, अडचणी, संकट हे दूर होईल आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभराट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या गुरुवार आहे, तर गुरुवारच्या दिवशी गाईला आवर्जून आपल्याला चणा डाळ ही खाऊ घालायची आहे. गाईला चणा डाळ खाऊ घातल्यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद जो आहे तो आपल्याला प्राप्त होत असतो. यामुळे आपल्या सर्व मनोकामना या स पूर्ण होत असतात, सर्व अडचणीतून मार्गसुद्धा मिळत असतो. यामुळे आपल्याला गुरुवारच्या दिवशी गाईला चणा डाळ ही खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर कालाष्टमी असल्यामुळे कुत्र्याला सुद्धा अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे, कारण कुत्र्याला कालभैरवाचे वाहन मानलं जातं. आपल्या सनातन धर्मामध्ये देवांचे देव महादेव यांना विशेष महत्त्व आहे. महादेवाला कालाष्टमी तिथीही समर्पित असते. कालाष्टमी महादेवाचा अवतार असलेल्या कालभैरवाची पूजाही केली जाते. दर महिन्याच्या कृष्ण पक्षाची अष्टमी कालाष्टमी जी आहे तर ती साजरी केली जाते. या तिथीला कालभैरव देवताचे व्रत आणि रात्री पूजा केली जाते. आणि ही जी कालाष्टमी आलेली आहे तर ही या वर्षीची दोन हजार चोवीसमधील पहिलीच अष्टमी चार जानेवारीला आलेली आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील अडचणी या दूर होतात. त्याचबरोबर भगवान शंकराचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो आणि यामुळे सर्व पाप आणि दुःखांपासून आपली मुक्ती होते. कितीही प्रखर पितृदोष जर आपल्या घरामध्ये असेल तर तो सुद्धा दूर होतो आणि आपलं दारिद्र्य आणि गरिबीही सुद्धा नष्ट होते. यामुळे घरा घरामध्ये मुलांची पतीची प्रगती होते. यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, उद्या आपण स्वयंपाक करायला लागल्यानंतर चपाती किंवा भाकरी आपण बनवणार आहे. त्यावेळेला पहिली भाकरी आपण जी बनवणार आहे त्यावर एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणा डाळ टाकून तर ती भाकरी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. आणि यानंतर दुसरी भाकरी आपल्याला बनवायची आहे. आणि ही दुसरी भाकरी आपल्याला बनवल्यानंतर काय करायची आहे, ती भाकरी एका भांड्यात काढून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला उजव्या हाताचं जे तर्जनी बोट आहे म्हणजे करंगळी जवळचं जे बोट असतं ते बोट आणि त्याच्या शेजारचं बोट म्हणजे मधलं बोट, हे दोन्ही बोटं आपल्याला तेलामध्ये बुडवायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या भाकरीवरती त्या दोन्ही बोटांनी अशी एक सरळ रेष ओढायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्या भाकरीचे दोन तुकडे करायचे आहे आणि हे आपल्याला दोन्ही रंगाच्या कुत्र्यांना खाऊ घालायचे आहे. एक तर काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे आणि दुसरी तांबड्या कलरच्या कुत्र्याला खाऊ घातली तरीही चालेल किंवा इतर कुठल्याही रंगाच्या कुत्र्याला खाऊ घातली तरी काही हरकत नाही. जर कुत्र्याला ही जोडी खाल्ली तर आपल्यावरती कालभैरवांचा आशीर्वाद हा नेहमी राहील आणि ते आपल्यावरती प्रसन्न राहतील, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल असं आपण समजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला दोन कलरचे कुत्रे हे भेटले नाही तर दोन सेम कलरचे कुत्रे असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही खाऊ घात घालू शकता. जर कुत्रं त्या भाकरीचा वास घेऊन साईडला निघून गेलं न खाता तर भगवान कालभैरवांची तुमच्यावरती कृपा नाही, तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येणार आहे. यामुळे तुम्हाला प्रत्येक कालाष्टमी येते तर त्या व्रत तुम्हाला धरायला चालू करायला पाहिजे. यामुळे तुमचा पितृदोष हा सुद्धा दूर होईल. जर तुम्हाला ही भाकरी खाऊ घालणे शक्य नसेल तर कडू मोहरीचे तेल जे आहे ना ते तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्यात तुम्हाला उडदाच्या डाळीचे भजे तळायचे आहे आणि ते भजे तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायला घेऊन जायचे आहे. कुत्र्याच्या समोर ठेवताल त्यानंतर तुम्हाला मागे वळून बघायचे नाही, तुम्हाला सरळ घरी यायचे आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला हातपाय धुवून तुम्हाला देवघरामध्ये तुमच्या गुरूंच्या समोर बसायचे आहे आणि त्यांचे दर्शन घ्यायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक उपाय करणं शक्य झालं तर आवर्जून करा. त्या दिवशी तुम्हाला एक मोठी चपाती बनवायची आहे आणि त्या चपातीचे चार समान भाग करायचे आहे आणि त्या समान भागांवरती तुम्हाला थोडा थोडा गूळ ठेवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचे आहे तर एक भाग हा कुत्र्याला खाऊ घालायचा आहे, दुसरा भाग तुम्हाला स्वतःला द्यायचा आहे आणि तिसरा भाग तुम्हाला कावळ्याला द्यायचा आहे आणि चौथा भाग तुम्हाला गरजू व्यक्तीला द्यायचा आहे. असं केल्याने बघा आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या अडचणी या दूर होतात. प्रत्येक महिन्यामध्ये कालाष्टमी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे आणि ह्या अष्टमीपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही दुःख किंवा अडचणी संकट हे कधीही येणार नाही आणि यासोबत आपल्या घराची, मुलाची, पतीची प्रगती अगदी भरभरून होईल. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहायला सुरुवात होईल. आपल्या सर्व इच्छा या सुद्धा पूर्ण होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.